यापूर्वी आपण भाग 18 पाहिला, आता हा भाग 19वा आहे. कारण सिद्धार्थ गौतमाच्या चरित्रामधील किंवा बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील हा खंड 1मधील भाग 2मध्ये हा प्रकार येतो. आणि आता पुढचा प्रवास सिद्धार्थाचा कसा झाला ते आपण ह्या भाग 19मध्ये पाहणार आहेत. मग सिद्धार्थ गौतमाने जेव्हा कपिलवस्तू नगरी सोडली आणि ते राजगृहाकडे निघाले. राजगृह म्हणजे कपिलवस्तू सोडल्यानंतर सिद्धार्थाने मगध राजाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा विचार केला. तिथं जाण्याचा काय विचार केला तर तिथं अनेक म्हणजे मगधाचा राजा हा बिंबिसार हा राजा होता आणि त्यावेळी थोर मार्गदर्शक, तत्वचिंतक आणि विचारवंत त्या बिंबिसार राजाच्या राज्याकडे होती आणि त्यासाठी बिंबिसार राजाकडे जाऊन आपणाला काही मार्ग मिळेल का, त्याचा काही शोध होईल का, कारण तिथं फार विद्वान मंडळी आहे, विचारवंत मंडळी आहेत. त्यासाठी त्यांनी कपिलवस्तूपासून निघाल्याच्या नंतर राजगृहाकडे जायचा प्रयत्न केला. आणि मग राजगृही जाण्याच्या विचाराने प्रेरित होऊन तीव्रगामी प्रवाहाची तमा न बाळगता त्याने गंगा पार केली. म्हणजे आता तिथून कपिलवस्तूपासून जवळजवळ 400 मैल दूर चालत जायचं आहे. आणि ह्या राजपुत्रानं काय केलं, आता त्यांना तमा बाळगली नाही, आपणाला इतकं लांब जावं लागेल, इतकं चालावं लागेल, काही त्रास होईल वगैरेचे ती तमा न बाळगता सिद्धार्थ गौतमाने राजगृहाचा रस्ता धरला. आणि राजगृहाच्या वाट्यावर जाता जाता तो सखी नामक ब्राह्मण तपस्विनीच्या आश्रमात काही वेळ थांबले आणि तिथून तो पद्मा नावाच्या दुसऱ्या ब्राह्मण तपस्विनीच्या आश्रमात थांबला आणि सर्वांनी त्याचा यथोचित सत्कारही केला, सन्मान केला, त्यांना आदरानं वर्तन दिलं. ज्याला तुलना नाही अशा तेजस्वी रूप, अनुपम सौंदर्य आणि अलौकिक व्यक्तिमत्वाच्या स्वामीने संन्यासाची वस्त्रे धारण केलेली पाहून त्या भागातील, त्या क्षेत्रातील लोक आश्चर्यचकित झाले. इतका देखणा राजपुत्र आणि त्याने संन्यासाची वस्त्र धारण करावी, हे सर्वांना आश्चर्य वाटण्यासारखं आहेच आणि तसंच झालेलं आहे. त्याला पाहून जे बसले होते ते तात्काळ उभे राहिले. असं सिद्धार्थ जात आहेत आणि ज्यांना ज्यांच्या नजरा पडल्या, जे काही बसलेले होते गप्पा चप्पा मारत, आणि मग ते उठून उभा राहिले आणि त्यांच्या पाठोपाठ सिद्धार्थाच्या चालू लागले. मग मंद पावलाने जे चालत होते ते झप झप चालू लागले आणि काहीच्या प्रती सिद्धार्थाच्या प्रती आदराने दोन्ही कर जोडले. सर्वांना आश्चर्य वाटलं, त्यांना नमस्कार करू लागले. काहींनी श्रद्धापूर्वक वाकून त्याला प्रणाम केला, प्रणिपात केला. काहींना त्यांना आदराने संबोधले. तेथे एकही असा नव्हता की त्याच्याप्रती आदर व्यक्त केला नाही. सर्व ज्या लोकांनी पाहिलं ते अगदी नम्रपणे त्यांना आदरपूर्वक प्रणाम करत राहिले. आणि त्याला पाहून ज्यांनी विविध रंगी वस्त्र परिधान केली होती त्यांना आपल्या वस्त्रप्रावरणाची लज्जा वाटली. कारण हा एवढा मोठा राजकुमार, राजपुत्र आणि संन्यासाचे कपडे घालून येतोय आणि आपण मात्र रंगीबेरंगी वेगवेगळे कपडे घातलेले आहेत, याची त्या लोकांनासुद्धा लाज वाटली. जे व्यर्थ वार्तालापात मग्न होते ते स्तब्ध झाले. आता व्यर्थ वार्तालाप म्हणजे काय, उगाच टिंगलटवाळी गप्पा छप्पा मारत जे बसले होते ते सगळे लोक शांत झाले. त्याला पाहून कोणाच्याही मनात कोणताही अनुचित प्रकार आला नाही. इतकं इम्प्रेशन, इतका प्रभाव त्या लोकांच्या मनावर झाला. सिद्धार्थ गौतमाचं फक्त दर्शन झाल्याबरोबर त्याची भ्रुकुटी, त्याचे मस्तक, सिद्धार्थाचे मुख, त्याचे बाहू, त्याचे पावले, त्याचा देह, त्याच्या देहाच्या कोणत्याही अंगाचे दर्शन ज्याला झाले ती व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन पाहतच राहिली. इतकी आकर्षक याची शरीर रचना सिद्धार्थाची असल्याने सगळं त्याचं कुठल्याही अंग, त्याचा कपडा जरी पाहिला, अंग पाहिलं तरी ते लोक मंत्रमुग्ध झाले, आश्चर्यचकित झाले. कठीण आणि दीर्घतम प्रवास करून गौतम 5 वर्ष 5 पर्वतांनी वेष्टीत असलेल्या राजगृही पोहोचले. कसे तरी पोहोचले. म्हणजे 5 पर्वताच्या मधोमध, म्हणजे चोहोबाजूने 5 पर्वत होते आणि त्याच्यात राजगृह ही बिंबिसारची राजधानी होते. आणि एवढं कठीण प्रवास सिद्धार्थाने केला आणि राजगृही पोहोचले. आणि तर राजगृह हे पर्वतरांगाने संरक्षित होते, सुरक्षित होते. आणि त्या राजगृहाच्या आजूबाजूला चोहोबाजूला मंगलमय पवित्र स्थाने होते, म्हणजे तीर्थक्षेत्र आपण ज्याला म्हणतो किंवा मंगलमय स्थाने होती. राजगृही पोहोचल्यावर त्यांनी पांडव पर्वताच्या पायथ्याशी आपल्याकरिता एक स्थान निवडले. राजगृही गेल्याच्यानंतर सिद्धार्थ वाटलं की आपण इथंच थोडं थांबावं आणि म्हणून त्यांनी पांडव प्रतापाच्या पायथ्याशी आपल्यासाठी एक स्थान निवडले आणि एक लहानशी पर्णकुटी तिथं बांधली आणि काही काळ वास्तव्य करण्याच्या हेतूने त्यांनी हे केलं. आता कपिलवस्तू ते राजगृह हे अंतर जवळजवळ मी सांगितलंच तुम्हाला 400 मैल होतं. एवढा कठीण प्रवास करून हा राजपुत्र राजगृही आला आणि हा सर्व प्रवास त्यांनी पायीच केला होता. हे म्हणजे ह्या राजपुत्राची, कोमल अशा राजपुत्राची, सिद्धार्थाची हिंमत बघा. त्याच्या ध्येय गाठण्यासाठी किती त्रास घेतला आणि हे आपण याच्यात पाहिलेलं आहे. हा प्रवास कपिलवस्तू ते राजगृह त्यांनी केला आणि राजगृहाच्या ठिकाणी पोहोचलेत. आज इथंच थांबूया आणि पुढील भागाच्या नंतर राजा बिंबिसारशी त्यांची काय चर्चा होती ते आपण पुढील भागात पाहू. आज इथंच थांबू. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नमो बुद्धाय.